श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने देवळा तालुक्यातील उमराणे येथील अवघ्या 23 महिने वयाच्या शिवार्थराजे देवरे या बालकाने रायगड किल्ला सर करण्याचा विक्रम केला आहे. विशेष म्हणजे त्या बालकाचा जन्मही शिवराज्याभिषेक दिनी म्हणजे 6 जून 2022लाच झाला आहे. रायगड किल्ला चढण्यासाठी त्या बालकास 9 तास आणि 16 मिनिटं लागली. किल्ल्यावर चढत असताना उपचाराचे साहित्य व काही सहकारी बरोबर होते. तसेच भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाची रीतसर ना हरकत ही घेतली होती. तसेच रायगड किल्ल्यावर चढून गेल्यानंतर शिवराज्याभिषेक समितीने शिवार्थराजे यांना होलीच्या मालावरील श्री छत्रपती शिवाजीराजे यांच्या मूर्तीचे खास दर्शनाची व्यवस्था करून दिली. एवढ्या कमी वयात रायगड किल्ला चढण्याचा विक्रम केला म्हणून राज्याभिषेक समितीने राजदरबारातील खास सजवलेल्या श्री छत्रपती शिवाजीराजे महाराज यांच्या मेघडंबरीतील मूर्तीचे जवळून दर्शनही करण्याची मुभा दिली. या बालकास उंच ठिकाणी चढवणे व उतरवणे याचे योग्य अभ्यास आणि शिक्षण त्याचे वडील सचिन राजे व आई सेजल हे सराव करून घेतात. बालकाचे वडील सचिन राजे हे शिवचरित्रकार, समाज प्रबोधनकार, अभ्यासक आहेत. विशेष म्हणजे या बालकाने कमी वयात 16 ते 17 महिन्यांचा असताना शिवनेरी किल्ला चढण्याचा विक्रम केला आहे. त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
कुलवंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर श्री छत्रपती शिवरायांच्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आज शिवार्थ राजे हे 23 महिन्याचे बालक शिवार्थ राजे सेजलताई सचिन राजे देवरे अर्थात शिवार्थ राजे रायादादा आज रायगड किल्ल्यावर चढाई करणार आहेत. रायू रायू महाराजांना महाराजांना बाप्पा कर. छत्रपती शिवाजी
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, हर हर
जय शिवाजी, महादेव. दादा, आता एक फोटो काढा.